नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण अस्सल गावरान पद्धतीचं हिरव्या वाटणातील तयार होणारं खार वांगं कसं बनवायचं याची रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनविण्यास सुरुवात करूया. खार वांगं बनवण्यासाठी आपण सर्वप्रथम वांगींसाठी लागणारा मसाला बनवून घेऊ. त्यासाठी इथे मी कढईमध्ये अर्धी वाटी शेंगदाणे टाकून घेत आहे. आता आपण या शेंगदाण्यांना छान असे खरपूस भाजून घेणार आहोत. आपले शेंगदाणे आता छान असे खरपूस भाजले गेले आहेत. आता आपण या शेंगदाण्यांना मिक्सरमध्ये एकदम जाडसर असे दळून घेणार आहोत. आता आपण त्याच कढईमध्ये एक छोटा दालचिनीचा तुकडा, दोन लवंग, दोन मिऱ्या, एक वेलची, एक टेबलस्पून धने. आता आपण हे सर्व छान असे खरपूस भाजून घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही लवंग मिऱ्यांचा वापर नाही केला तरी चालेल. आता आपण हे सर्व छान असा वास येईपर्यंत भाजून घेऊ. आता आपल्या मसाल्यांचा छान असा वास येण्यास सुरुवात झाली आहे. आता आपण यामध्ये एक टीस्पून जिरे टाकून घेऊ. आता आपण या जिऱ्याला सुद्धा एक मिनिटांपर्यंत चांगल्या प्रकारे भाजून घेऊ. एक मिनिट जिरे चांगल्या प्रकारे भाजून झाल्यानंतर आता आपण यामध्ये अर्धी वाटी खोबऱ्याचा किस टाकून घेणार आहोत. आता आपण या किसला छान असा गुलाबी रंग येईपर्यंत भाजून घेऊ. याआधीसुद्धा मी वांग्याच्या वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी तुमच्यासोबत शेअर केल्या आहेत, त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकतात. आता आपला हा मसाला चांगल्या प्रकारे भाजला गेला आहे. आता आपण हा मसाला थंड करून घेऊ. आता इथे मी एका डिशमध्ये भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचे जाडसर दळून घेतलेले कूट टाकून घेत आहे. कूट टाकून झाल्यानंतर आता आपण त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजून घेतलेले खोबरे व मसाले टाकून घेणार आहोत व त्यासोबत चार ते पाच हिरव्या मिरच्या, सहा ते सात लसूण पाकळ्या, एक वाटी हिरवीगार कोथिंबीर. आता आपण या मसाल्यामध्ये पाणी न टाकता हा मसाला मिक्सरमध्ये एकदम बारीक असा दळून घेणार आहोत. आता आपण या मसाल्याला एकदम बारीक असे दळून घेतले आहे. आता आपण या मसाल्याला शेंगदाण्याच्या कूटमध्ये टाकून घेणार आहोत. हा मसाला शेंगदाण्याच्या कूटमध्ये टाकून झाल्यानंतर आता आपण या मसाल्यामध्ये एक टीस्पून हळद, चवीपुरते मीठ व त्याचसोबत एक टेबलस्पून तेल टाकून घेणार आहोत. तेलाचा वापर तुम्हाला करायचा नसेल तरी चालेल. तेल टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत.
आता आपला खार वांग्यांसाठी लागणारा मसाला बनवून तयार आहे. आता आपण वांगी कट करण्यासाठी घेणार आहोत. त्यासाठी येथे मी सहा ते सात वांगी घेतली आहे. येथे मी हिरव्या वांग्यांचा वापर केला आहे. तुमच्याकडे जे कोणते वांगे असेल तुम्ही त्यांचा वापर केला तरी चालेल. आता आपण या वांग्यांना कट करून घेऊ. त्यासाठी सर्वप्रथम वांग्यांचे मागचे देठ काढून घेऊ व वांग्यांना खूप जास्त काटे असतील तर आता आपण ते काटे काढून घेणार आहोत. तुमच्या वांग्यांना जर खूप जास्त प्रमाणात काटे नसतील तर ते काढले नाही तरी चालेल. आता आपण या वांग्यांना अशा प्रकारे प्लसच्या साईनमध्ये कट करून घेणार आहोत. आता आपण अशाच प्रकारे संपूर्ण वांगी कट करून घेऊ. आता आपली संपूर्ण वांगी कट करून झाली आहे. आता आपण या वांग्यांमध्ये बनवून घेतलेला मसाला भरून घेणार आहोत. मसाला भरताना चांगल्या प्रकारे दाबून दाबून मसाला भरावा, म्हणजे ज्यावेळी तुम्ही वांगी तळण्यासाठी घ्याल तर त्यातील मसाला बाहेर निघणार नाही. आता अशाच प्रकारे आपण संपूर्ण वांग्यांमध्ये मसाला भरून घेणार आहोत. तुम्हा सर्वांना जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या cooking show recipe या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. आता आपल्या संपूर्ण वांग्यांमध्ये मसाला भरून झाला आहे व आपला काही मसाला उरला आहे त्याचा वापर आपण भाजीमध्ये करणार आहोत. आता भाजी बनविण्यासाठी येथे मी कढईमध्ये दोन टेबलस्पून तेल गरम होण्यासाठी ठेवले होते. आता आपले तेल चांगल्या प्रकारे गरम झाले आहे. आता आपण या तेलामध्ये मसाला भरून घेतलेली वांगी टाकून घेणार आहोत. संपूर्ण वांगी कढईमध्ये टाकून झाल्यानंतर आता आपण या वांगींना छान प्रकारे लालसर रंग येईपर्यंत तळून घेऊ. दोन ते तीन मिनिटांनंतर आता आपली मसाला भरून घेतलेली वांगी तेलामध्ये छान अशी तळली गेली आहेत. आता आपण यामध्ये उरलेला सर्व मसाला टाकून घेणार आहोत. सर्व मसाला कढईमध्ये टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण हा मसाला या वांग्यांसोबत एक मिनिटापर्यंत चांगल्या प्रकारे तळून घेऊ. एक मिनिटांनंतर आता आपला मसाला वांग्यांसोबत चांगल्या प्रकारे तळला गेला आहे. आता आपण यामध्ये दोन ग्लास गरम पाणी टाकून घेणार आहोत. पाण्याचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता.
पाणी टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व या कढईवर झाकण ठेवून आपली वांगी चांगल्या प्रकारे शिजवून घेऊ. सात ते आठ मिनिटांनंतर आता आपली वांगी चांगल्या प्रकारे शिजली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ. गरमागरम भाकरीसोबत खार वांगी एकदा नक्की ट्राय करून पहा. भाकरीसोबत भातासोबत ही भाजी अप्रतिम लागते. जर खार वांग्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.